नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या लॉग चॅनलवर. आत्ता माझ्यासोबत अ, वारकरी संप्रदायातले अ, माझी आई, परत आमच्या वहिनी आणि या वहिनी या सेवेसाठी चालल्या आहेत. तर वहिनी, काय तुमचा एक्सपिरियन्स सेवेसाठी? आता तुम्ही कुठं चालल्यात जरा आमच्या चॅनलवर सांगू शकता का?
पंढर पंढरपूरला.
किती दिवसाचा मुक्काम तुमचा हा?
सहा दिवसाचा.
हा, काय सेवा काय आहे तुमची?
पाणी वाप वाटप, फराळ, पुढं मोठा मोठा कचरा उचलणे, झाडून घेणे, बस पांडुरंगाच्या मंदिरात सेवा.
मग आता मी यांना आळंदीत सोडायला चाललोय. आळंदीतून गाडी आहे, डायरेक्ट ही आता पंढरपूरला गाडी आहे. आणि आता बुधवारी मला वाटतं एकादशी आहे, तोपर्यंत ही सेवा करणार आहे.
नाही, शुक्रवारपर्यंत सेवा.
तर शुक्रवारपर्यंत सेवा आहे का? तर अं, माझ्या तुऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
चला, जय हरी.
जय हरी. जय हरी.
आळंदीत त्यांना सोडल्यानंतर मी आलोय देवदर्शनासाठी माऊलींच्या. चला तर मग करूया माऊलींचं देवदर्शन. माऊलींच्या दर्शनाला आलो तर रिमझिम असा पाऊस चालू होता. देवळापाशी आल्यानंतर खूप अशी गर्दी नव्हती तिथे, त्यामुळं आम्ही देवदर्शनाला आतमध्ये गेलो. आणि मग आतमध्ये गेल्यावर मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं आतमधले कुठलं मी व्हिडिओ केलेले नाही, त्यामुळं बाहेरून असं दर्शन घेतलं. सकाळी लवकर उठल्यानंतर भूक लागली होती म्हणून नाश्ता करण्यासाठी आलो. माऊलींचं देवदर्शन झालं. आता नाश्ता करायला रमेश टी हाऊस या ठिकाणी आलो आहे आणि आता मी नाश्ता करणार आहे. मग माझ्या आवडीचा वडा सांबार मी ऑर्डर केला. नाश्ता करून आल्यावर बाहेर असा पाऊस आलाय, रिमझिम पाऊस आलाय. पावसातच मला भिजत जावं लागेल. मग आळंदीच्या घाटातून निसर्गरम्य वातावरणातून निघालो गाणे ऐकत ऑफिसला.